नमस्कार, Pratibha's रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण रताळ्याची मस्त चटपटीत अशी रेसिपी पाहणार आहोत. आषाढी एकादशी तर आलेलीच आहे, पण त्या पाठोपाठच श्रावणी सोमवार आणि शनिवारही येतात आणि उपवासासाठी साबुदाणा खिचडी, भगर किंवा बटाटा खायचा कंटाळा येतो आणि बऱ्याच जणांना चालतही नाही काही नाही. तर असेच आपण रताळ्यापासून मस्त चटपटीत कमीत कमी वेळेत होणारी, अगदी खाल्ल्यानंतर पोट भरेल पण मन भरणार नाही अशी मस्त रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी पहा मी इथं हे घेतलेले आहे रताळे. तर आपल्याला काय करायचे आहे, हे जे रताळे आता हे एक किलो आहे, तर मी अर्धा किलोचे तुम्हाला करून दाखवणार आहे. पण त्या अगोदर आपल्याला काय करायचं, हे रताळे जे आहे ना स्वच्छ आता पाण्याने मी काय करणार आहे, धुवून घेणार आहे. तर पा आता याच्यातले मी काय करते की अर्धा किलो काढून घेते, म्हणजे अर्धा किलोची मी तुम्हाला गोड करून दाखवणार आहे आणि अर्धा किलोची मी तिखट करणार आहे. तर त्याच्या सर्व रेसिपीसुद्धा याआधी अपलोड केलेल्या आहे, परंतु उपवासासाठी त्याच्या वेगवेगळ्या रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक देते. तर चला हे अर्धा किलो मी बाजूला काढले, तर हे अगोदर काय करते, स्वच्छ धुवून घेते. आणि धुवून घेतल्यानंतर ना काय करायचे आहे, वरची जी साल आहे रताळ्याची ती आपल्याला सोलनच्या साहाय्याने काय करायची आहे, काढून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याच्या मी तुम्हाला गूळ घालून छान गोड चटपटीत हलवा बनवून दाखवणार आहे, तेही उपवासासाठी. तर सगळ्यात अगोदर आपण काय करूया की ह्या रताळ्याची पूर्णपणे साल काढून घेऊया. आणि साल काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, किसणीच्या साहाय्याने बारीक छान किसून घ्यायचं आहे. बघा रताळे जर तुम्ही असे वाफवून खा, खाताना घास बसतो आणि घास बसला की मग खाऊशी वाटत नाही, पण तुम्ही असं किसून त्याचा हलवा करून पा अगदी घास बसत नाही, खायला काही नाही आणि खायलाही छान चटपटीत लागतो. तर चला अशा पद्धतीने बघा पाहू शकतात हे रताळे जे आहेत, आता हे अर्धा किलोचं आहे, अर्धा किलोसुद्धा भरपूर होतात. तर हे छान असं बारीक किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी आता अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि दोन चमचे आपल्याला तूप लागणार आहे. फक्त ह्या तीन साहित्य छान चटपटीत उपवासासाठी रताळ्याचा हलवा बनवूयात. तर चला सगळ्यात अगोदर काय करायचं आहे की एक चमचा तूप टाकूया कढई गरम झाल्यानंतर ना, आणि तूप आता जे आहे ते गरम होऊन देऊया. आणि तूप गरम झालं की हा किसून घेतलेला जे रताळा आहे ते आपण कढईत टाकणार आहे गरम करण्यासाठी. आणि रताळ्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, काही नाही, अगदी पाच मिनिटांमध्ये हलवा तयार होतो. तूप चांगलं गरम झालं की किसलेलं जे रताळ आहे ते कढईत टाकून घेऊया आणि व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून घेऊया. तर एक चमचा जे तूप आहे ते आपल्याला नंतर लागणार आहे. तर अगोदर हे छान असं तुपात व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि स्लो गॅसवरच आपण काय करणार, एक दोन मिनटं याची वाफ काढून घेणार आहे. तर अगोदर छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर चला बघा छान व्यवस्थित मिक्स झालं की आता काय करूया, एक दोन मिनटासाठी याच्यावरती आपण झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची आहे. तर चला एक दोन मिनटं झाल्यानंतर ना झाकण काढायचं आणि पुन्हा काय करायचं की ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे रताळे जे आहेत साधारण थोडेसे गोड असतात, त्यामुळे काय होते कढईला पटकन लागतात, त्यामुळे असे मिक्स करून घेताना खाली लागू नये यासाठी व्यवस्थित खालचं सुद्धा मिक्स करून घ्यायचं, असं काढून घ्यायचं म्हणजे खाली लागतसुद्धा नाही काय नाही. तर चला आता हे आता मिक्स करून घेऊया. अजून थोडी आपण एकदा वाफ काढून घेऊया. तर मी काय करते, पुन्हा एकदा झाकण ठेवते.
तर चला हे बघा झाकण काढून पाहूया. तर हे बघा आता एक दोनच वाफ काढली आहे आणि पटकन शिजतात, जास्त वेळ लागत नाही काही नाही. आणि असं व्यवस्थित आहे ना गूळ टाकायच्या आधीच काय करायचं की व्यवस्थित वाफवून शिजवून घ्यायचं, म्हणजे खाताना काय होतं की रताळ्याचा हलवा टचटच लागत नाही. आता हे छान शिजलेलं आहे. आता इथे आपण गूळ घेतलेला आहे, तर आता हा गूळ टाकूया. आता जसं तुम्हाला गोड आवडतं, कुणाला जास्त गोड आवडतं, कुणाला कमी गोड, त्या हिशोबाने तुम्ही गूळ टाका. तर थोडासा गूळ माझा उरलेला आहे. आता हे मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला साखर आवडत असेल त्याच्यामध्ये तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकता. मला गूळ आवडतो कारण गुळाची टेस्ट खूप छान येते, म्हणून मी इथे गूळ वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याला गॅसची फ्लेम लागली की गुळही छान पटकन वितळू लागतो. आता आपण इथे झाकण न ठेवता असंच मिक्स करून घेण्याच्या चमच्याच्या सहाय्याने आणि व्यवस्थित मिक्स झालं की खाण्यासाठी आपला हलवा लगेच तयार होईल. आता तुम्हाला थोडासा ओलसर दिसतोय, पण असंच गरम करता करता तो थोडासा छान असा कोरडा होईल. आता इथे आपण राहिलेले एक चमचा तूपही टाकून घेऊ. सर्वात शेवटी तूप टाकलं की त्या तुपाचा वास जो आहे त्या हलव्याला छान असा बसतो, म्हणून सर्वात शेवटी मी एक चमचा तूप टाकलेलं आहे. तर चला आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी सुक सुक्कं होतपर्यंत छान असंच हलवत घेऊया आणि मिक्स करून घेऊया. तरी बघा पाहू शकता आता बघा तुम्हाला तो ओलसर दिसत नाही, सुक्कं झालेला आहे. तर आता हा जो आहे ना रताळ्याचा हलवा उपवासासाठी तयार झालेला आहे. बघा साबुदाणा खिचडी असेल, भगर बटाटा, बऱ्याच जणांना उपवासासाठी काय होतं की चालत नाही आणि काही उपवास असे असतात की ते धरावेच लागतात. मग तुम्ही असा रताळ्याचा मस्त हलवा बनवून खाऊ शकता आणि खाताना घाससुद्धा बसत नाही, काही नाही. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि थोडा वेळ असा थंड होऊन देऊया. थंड झाला की अजून तो मोकळा सुटसुटीत होईल. तर हे बघा आता मस्त असा हा रताळ्याचा हलवा तयार झालेला आहे आणि अगदी ना हा खराब होत नाही, कारण तुम्ही जरी करून ठेवला तर एक दोन दिवस तरी तो टिकतो. तुम्हाला वाटलं तुम्ही थोडेसे याच्यावरती ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता आणि पाहू शकता अगदी तुम्हाला वाटलं पण नसेल की उपवासासाठी आपण रताळ्याची रेसिपी करू शकतो. आणि पाहू शकता अगदी पाहूनच पोटभर इतका सुंदर असा हा रताळ्याचा हलवा तयार झालेला आहे. तर हा मी गोड बनवलेला आहे, तर तिखटही बनवला जातो रताळ्याचा हलवा. त्याची लिंक मात्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहता. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी उपवासासाठी चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.